श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ज्या भक्तांना गुरुचरित्र वाचण्याची आस आहे पण वेळ नाही, त्यांनी केवळ एकदाच हा झरा म्हणला तरी डोळ्यासमोरून सर्व अध्याय झरझर एखाद्या चित्रपटाप्रमाणे येतील आणि वाचण्याचे अपूर्व समाधान लाभेल, पुण्यही लाभेल, लाभही होतील, मनातील इच्छा पूर्ण होतील. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हे भक्तांनो, आपले या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपण शेवटपर्यंत हे नक्की ऐकावे, त्यामुळे आपणा सर्वांचे कल्याणच होणार आहे. तर चला आपण प्रार्थनाला सुरुवात करूया. मी स्वामी सेवेकरी आज आपणास ऐकवणार आहे श्री गुरुचरित्र कवन म्हणल्यामुळे काय होते ते, त्याचे लाभ काय आहेत ते आणि ते कसे म्हणावे तेही सांगणार आहे. तरी आपण शेवटपर्यंत नक्की ऐकावे आणि त्याचबरोबर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब जरूर लिहावे. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त जरूर लिहावे. चला तर, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम भूर्भुवस्सुः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. शांती शांती शांती. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनेकांना या कालावधीत दत्त उपासना म्हणून गुरुचरित्राचे वाचन करावेसे वाटते, परंतु त्यासाठी पुरेसा वेळ, वातावरण, संबंधित नियम या गोष्टींचे पालन करता येईलच असे नाही. अशा वेळी मनोभावे केलेली दत्त प्रार्थनासुद्धा गुरुचरित्र वाचनाची अनुभूती देईल, असे लेखक रवींद्र वासुदेव गाडगीळ यांनी नमूद केले आहे. याबाबत ते त्यांच्या दत्त मंदिरातील आठवण आणि दत्त कवन दत्तभक्तांसाठी देत आहेत. हे आपण शेवटपर्यंत नक्की ऐकावे. आमच्या शिरपूर येथील दत्त मंदिरातील दर गुरुवारची संध्याकाळ दिवे लागण्याची वेळ. पंचपदी म्हणून भजन संपवून भक्त महिला भजनी मंडळ घरी जायला म्हणून उठू लागत, तेव्हा माझी आई श्रीमती विजया वासुदेव गाडगीळ आपल्या गोड स्वरात हा झरा हमखास म्हणायचे. ऐकायला अतिशय गोड असा हा झरा खरेच दत्ताला तन मन धनाचे विनवणी करून जात असे की डोळ्यातून झरझर अश्रूची धार लागे. आजही आत्ताही.
अनुसूयेच्या सुता दत्ता तुझाच रे आसरा, सद्गुरु राया तुझ्या कृपेचा सतत वाहू दे रे झरा. कपट वेश धरुनी गुरु तुम्ही अत्री घरी आले, पतिव्रतेच्या पुण्याईने बाळ तिथे झाले. भक्तासाठी जन्म ही तुमचा भक्ता उद्धारा, वांझेची ती भक्ती पाहुनी दिदले संततीला. दुग्ध फोडिले भिक्षेसाठी वृद्धची महिषाला, वेल उपटुनी कुंभ अर्पिला भक्ताला द्विजवरा. अन्न अल्पची तुझ्या कृपेने सहस्त्र द्विज जेविले, मूर्ख ब्राह्मणा भुवनेश्वरीला ज्ञान प्राप्त झाले. अष्टही रूपे दीपवाळीला दाविले शिष्यवरा, अल्पमतीने पुष्प गुंफिले साक्षपटाया जरा. विनवू अनंता दर्शन द्यावे जोडून आपले करा, अंत नका हो बघू नका मुळी या हो या सत्वरा. किती पवित्र भक्तीने ओथंबलेले शब्द, साधेच परंतु प्रभावी. गीतकार अनंत वैद्य यांनी अगदी मनापासून रचले आहे, जीव ओतून त्याला गायले व संगीत दिले आहे ह भ प कीर्तन सूर्य श्री नारायण बुवा काणे यांनी. गुरुचरित्राचे सारच सर्व अध्यायांची दखल घेतलेले अद्भुत मिश्रण, जणू दत्तबावनीच. मनाचा ठाव घेणारे हे काव्य, अवीट गोडीचा निर्मळ श्रवणानंद, ते वातावरण पवित्र मंगलमय होऊन जात असे. ही आळवणी अगदी मनापासून असल्याने वेगळी प्रार्थना करायलाच नको. एक दिव्य अनुभव, गुरूंच्या चरणाशी मन एकरूप होते. भक्तीने भरलेले व भारावलेले ते सूर किती सुंदर. ही स्वरपूजा सर्वांग मोहरून आल्याशिवाय राहणार नाही. कृतज्ञतेने भरल्या हृदया शीश झुकवून ठेवितो पाया, अगणित वंदन तुझं सद्गुरुराया. परीक्षा ही ज्याची घ्यायची त्याच्या न कळत घ्यायची असते, हे भान न विसरता आपण आपली ओळख पुसून वेगळ्याच वेशात येऊन वेगळीच अभूतपूर्व मागणी करून भोजन मागितलेत. परंतु ते मागताना भिक्षेकऱ्याच्या सवयीप्रमाणे आपण माते भिक्षांदेही म्हणालात आणि फसलात. पतिव्रता व व्रतस्थ असलेल्या त्या पवित्र शुद्ध सच्चरित्र असलेल्या असूया नसलेल्या स्त्रीने आपले इंगित ओळखले आणि आपली इच्छा पूर्ण केली. आपल्याला बालके व स्वतःला माता समजून नाही तरी तिला मातृयोग हवाच होता, जो तुम्ही पुरवलात आणि तिचे बाळे झालात. ह्याच दोर निवृत्तीला लोक चमत्कार म्हणतात आणि नतमस्तक होतात. संकटकाळी न डगमगता त्या संकटाला तोंड देणे म्हणजेच निभावून नेणे हे केवळ एक स्त्रीच करू जाणे. पुराणाचे व इतिहासाचे दाखले तेच सांगतात. अशा वेळी पुरुष लटपटतात, स्त्री निभावून नेते.
खरंच ज्या भक्तांना गुरुचरित्र वाचण्याची आस आहे पण वेळ नाही, काही कारणाने त्यांना ते करता येत नाही, त्यांनी केवळ एकदाच हा झरा म्हणावा. त्यामुळे आपणाला त्याचे सर्व पुण्य मिळेल, समाधान मिळेल. त्याचबरोबर आपल्या मनातील इच्छाही पूर्ण होतील. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हे स्वामी भक्तांनो, हे गुरुदेव दत्त भक्तांनो, आपण ही सेवा अखंड करावी. त्याचबरोबर आपण ही दत्त जयंतीला तर जरूर म्हणावे. त्याचबरोबर 3 दिवस आपण हे सलग म्हणले तरीही चालेल, सकाळी संध्याकाळी. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ हा जप आपण सतत आपल्या मुखात असू देत, चालता बसता उठता बसता नेहमी म्हणावा. सकाळी 11 वेळा संध्याकाळी 11 वेळा म्हणला तरीही चालेल. 108 वेळा हा जप जरूर म्हणावा. त्याचबरोबर श्री स्वामी तारक मंत्रही जरूर म्हणावे. तेवढा आपण वेळ काढू शकतो आणि श्री स्वामी समर्थ हे म्हणायला काही अवघड नाही. त्याचबरोबर हे आपण कवनसुद्धा म्हणावे. बघा, आपल्याला खूप चांगला लाभ होणार आहे, आपले कल्याण होणार आहे. त्याचबरोबर आपल्या मनातील इच्छाही पूर्ण होतील. तुम्हाला जे वाटते ते सर्व काही घडेल. त्याचबरोबर आपण आजची केलेली सेवा श्री स्वामींचरणी आणि श्री गुरुदेव दत्तांचरणी अर्पण करूया. काय चुकलं असेल तर त्यांनी मला माफ करावं. त्याचबरोबर आपलं हे प्रार्थना करूया, हे स्वामी गुरुवर्य, तुमचा कृपा आशीर्वाद कृपादृष्टी सदैव आमच्यावर निस्सीम राहू देत. तुमच्याबद्दलची श्रद्धा सदैव आमच्या मनात वास करू देत. सगळ्यांचं कल्याण करावं. काय चुकलं असेल तर आम्हाला माफ करावे. तुमचा वरदहस्त सदैव आमच्या मस्तकावर निस्सीम असू देत आणि आमचे मस्तक सदैव तुमच्या चरणी लीन असू देत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपण नेहमी नामजप हा जरूर करावा. श्री स्वामी समर्थ हे चालता, ज्याला वेळ नाही त्यांनी चालता बसता उठता काम करताना म्हणले तरीही चालेल, पण नेहमी आपल्या मुखात श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हे सदैव राहू देत. स्वयंपाक करताना तर अतिउत्तम, कारण त्यातून आपल्या दुसऱ्यांच्या पोटातनी म्हणजे ह्याच्यातने पण भक्तिभाव जातो, ते आचरणात आणतात, हे मी तुम्हाला आवर्जून सांगते. त्याचबरोबर आपण ही दिलेली माहिती आपण इतरांना, नातेवाईकांना, आपल्या मित्रमंडळींना आपण शेअर करावी. त्यामुळे त्यांच्यापर्यंत पण ही सेवा पोहोचेल, सेवा घडेल, त्यांच्याकडूनही तुमच्याकडून ही सेवा घडेल. त्याचबरोबर आपण लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब जरूर करावे. अशा प्रकारे याची केलेली सेवा श्री स्वामींचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चला तर आपल्याला कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ आणि श्री गुरुदेव दत्त हे जरूर लिहावे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.